राज्यात कुठे कायद्याचं राज्य चाललं आहे? राजेशाही, हुकुमशाही, दादागिरी हे सगळं असंच चाललेलं आहे. जा काही संपलं नाही. यांना स्वतःचा नाकर्तेपणा संपवायसाठी कायदा सुव्यवस्था जेवढी बिघडवता येईल तेवढी बिघडवण्याचं काम सुरू झालं आहे. मग त्यामध्ये हिंदू मुस्लिम असतील किंवा हे मंदिर मस्जिद असेल, भारत पाकिस्तान, हेच मुद्दे आहेत. यापेक्षा दुसरे मुद्दे कुठले आहेत भाजपकडे? या मुद्द्याला घेतात. त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात काही अडचण म्हणजे बोलता येत नाही. शेतकरी आत्महत्या करतोय, कर्जमाफी आहे, त्यावर ते बोलत नाही. वेळ काढूपणाच चाललेला आहे. महागाईनं उच्चांक गाठलेला आहे. बेरोजगारी प्रचंड वाढली, तर खून, मारामाऱ्या हे सगळं चाललेलं आहे. यामध्ये कायदा सुव्यवस्था तर बट्ट्याबोळ झालेला आहे आणि कायदा सुव्यवस्थेमध्ये राज्य आता सर्वात खाली गेलेलं आहे. पण याची काही चिंता या राज्यकर्त्यांना नाही आहे. जेवढं बिघडेल तेवढं बिघडू द्या आणि मग आम्ही खात राहू, लोकांचं लक्ष तिकडे जात राहील, अशी सगळी भूमिका आहे. ड्रग्सवाले आहेत, माफिया आहेत, बुकी आहेत, यांच्यासाठी नवीन मशीन आणलेली आहे त्यांनी आणि त्या मशीनमध्ये ते घालतायत. जो ड्रग्स, अधिक ड्रग्स विकणारा असेल, ड्रग्स पोहोचवणारा असेल, ड्रगलर असेल, माफिया असेल, गुंड असेल, सर्वात मोठा गुंड आहे, त्याच्यासाठी सगळी मोठी मशीन, तीन प्रकारच्या मशीन ठेवल्या आहेत भाजपने. त्याच्यात घालतात, बाहेर काढतात आणि त्यांच्यासाठी शुद्ध करून घेतात. आता काय जनाची नाही मनाची नसेल तर त्यावर बोलण्यात काय अर्थ आहे?